नमस्कार नमस्कार. निरूपा देविका बोलत असतात. निरूपा देविकाला म्हणते, देविका काय ग, तुझ्या वडिलांचा एखादा फोटो तरी दाखव. काय ना, लग्नात तर ते येऊ शकले नाही, पण निदान फोटोच्या माध्यमातून तरी मी त्यांना पाहू शकते ना. आणि अशातच आता देविकाची चांगलीच पंचायत झालेली असते. आता कोणत्या व्यक्तीचा फोटो दाखवू असा विचार ती करत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय देविकाच्या मोबाईलवर तिच्या आईचा कॉल आलेला असतो. आता देविका लगेचच मोबाईल हातात घेते, बघते तर काय, आईचा कॉल. आणि नेमका आता कसा रिसीव्ह करू, त्यामुळे घाई गडबडीत तिने कॉल कट केलेला असतो. इकडे देविकाची आई विचार करत असते, एवढं काय महत्वाचं काम आहे की हिने माझा फोन कट केलाय? माझंही काहीतरी महत्वाचं काम आहे म्हणूनच कॉल केलाय ना. आणि अशातच इथे निरूपा म्हणत असते, देविका काय झालं, तुझ्याशी बोलते मी. अगं तुझ्या वडिलांचा एखादा तरी फोटो दाखव मला. तेवढाच आपण पाहतोय पंकज बेडरूम मधून बाहेर आलेला असतो. तो लगेचच बोलत असतो, मम्मा अगं माझं वॉलेट कुठं आहे? वॉलेट सापडत नाहीये कालपासून. त्यावर आता देविका म्हणत असते, हा हा पंकज आलेच आलेच, मला माहितीये मी ठेवलंय. असं बोलून लगेचच आता देविका निरूपाला जणू टाळून इग्नोर करून थेट बेडरूम मध्ये शिरलेली असते. पंकजही तिच्या मागे मागे जातो. निरूपा मात्र विचार करत असते, नेमकी काय गडबड तर नाहीये ना, ही देविका मला टाळत तर नाहीये ना. आणि अशातच आता देविका बेडरूम मध्ये येऊन म्हणत असते, पंकज thank you यार. अशातच पंकज म्हणत असतो, ह्यात thank you काय, उलट तू मला वॉलेट शोधून देणार आहेस तर मी तुला thank you बोलायला पाहिजे ना. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो हो. आणि लगेचच आता बेडच्या पलीकडच्या साईडला पंकजचं वॉलेट पडलेलं असतं. हे देविकाने उचलून दिल्यानंतर पंकज खूपच खुश होतो. तेवढ्यात आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, आलो हा डार्लिंग मी जाऊन. आणि पंकज घराबाहेर जातो. आता मात्र बेडरूम मध्ये असलेली देविका लगेचच आपल्या आईला कॉल करते. इकडे तिच्या आईने कॉल उचललेला असतो. देविका म्हणत असते, काय ग आई, तुला कळत नाहीये का, कधीही उठसूट कॉल करत असतेस. अगं माझं इकडे सासर आहे, तुला माहिती आहे ना, उगाचच माझ्या सासरी काही प्रॉब्लेम होऊ नये, प्लीज मला माझ्या संसारात रमू दे, उगाचच कोणता प्रॉब्लेम क्रिएट करू नको. असं बोलून आता देविकाने फोन कट केलेला असतो. पण देविकाच्या आईला असं म्हणायचं असतं की देविका अगं तुझ्या मुलाची तब्येत बरी नाहीये, 4 दिवस झाले त्याला खूप ताप आहे. पण देविकाने ते काहीच ऐकलेलं नसतं. आता देविकाची आई मनातल्या मनात बोलते, काय करू मी, कोणाकडे मदत मागू? आणि अशातच आता तिला थेट मीराची आठवण होते आणि लगेचच आता देविकाच्या आईने थेट मीराला कॉल केलेला असतो. मीराचा मोबाईल वाजत असतो. त्याच वेळेला देविकाचं लक्ष मीराच्या मोबाईलकडे जातं. तेवढ्यात मीराने येऊन तिचा फोन हातात घेतलेला असतो. तिचं लक्ष जातं, हा तर बंटीच्या आजीचा फोन आहे. यावेळेला बंटीच्या आजीने फोन केलाय. ती लगेचच रिसीव्ह करते. समोरून आता बंटीची आजी म्हणजेच देविकाची आई बोलू लागते, मीरा, मीरा, मी बोलते मावशी. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मीरा बोलत असते, हो मावशी, ओळखलं, बोला ना, कशा आहात तुम्ही? त्यावर मावशी म्हणत असते, मी बरी आहे, अगं पण एक छोटासा प्रॉब्लेम झालाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? सगळं ठीक आहे ना? त्यावर मात्र ती मावशी म्हणजेच देविकाची आई म्हणत असते, नाही ग, बंटी खूप आजारी आहे, 4 दिवसापासून ताप येतोय जातोय येतोय जातोय. इथे जवळच्या डॉक्टरला दाखवलंय पण त्यांनी सारखं सांगितलंय की मोठ्या हॉस्पिटलात दाखवा म्हणून, पण काही केल्या मला काहीच कळत नाहीये काय करू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीराची चांगलीच तारांबळ उडालेली असते. आणि अशातच आता तिथे आलेल्या सत्याने मीराला पाहिलेलं असतं आणि तो लगेचच म्हणत असतो, काय ग धुमकेतू, कसलं टेन्शन आलंय तुला एवढं आणि कोणाचा फोन आहे? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, प्लीज माझ्यासाठी एक काम कराल का? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं प्लीज कशाला बोलते, बोल काय काम आहे. आणि अशातच आता मीराने थेट तो फोन सत्याच्या हातात दिलेला असतो आणि म्हटलेलं असतं, त्या मावशीचा फोन आहे, त्यांचा तो नातू खूप आजारी आहे. लगेचच आता सत्या तो फोन घेतो आणि लगेचच बोलू लागतो, मावशी तू काय बी काळजी करू नको, मी आत्ता येतो तिकडे. आणि अशातच आता सत्याने फोन ठेवलेला असतो. सत्या लगबगीने थेट मीराला म्हणत असतो, तू काही काळजी करू नको, बघतो मी. आणि थेट आता सत्या घरातून बाहेर पडतो. तो आपली गाडी घेऊन थेट बंटीच्या घरी म्हणजेच देविकाच्या घरी पोहोचलेला असतो. तिथे त्याने बंटीला आपल्या गाडीत घेत आणि बंटीच्या आजीला गाडीत घेत तिथून थेट नाशिकचं हॉस्पिटल गाठलेलं असतं आणि तिथे त्याला ऍडमिट केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो. मीराला अजूनही सत्याचा कॉल आलेला नसतो, म्हणून सत्याला आता मीरा कॉल करते. मीरा म्हणत असते, काय हो, काय सांगितलं नाही तुम्ही? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, हो त्या बंटीला ऍडमिट केलंय, डॉक्टर म्हणताय सगळं ठीक होईल. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, काय गे फुलवाली, कोणाशी बोलतेस तू? आणि अशातच आपण पाहतोय थेट मीराने बाईसाहेबांना म्हणजेच त्या निरूपाला सगळं काही सांगितलेलं असतं. आपल्याकडे आलेला तो लहानसा बंटी नाही का, तो खूप आजारी आहे आणि त्याच्या आजीला काहीच कळत नव्हतं नेमकं काय करावं, तर तिने मला फोन केला होता, तर मी यांना सांगितलं हे त्याला नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. आता हे मागून देविकाने ऐकलेलं असतं आणि तिची एकच घाबरगुंडी उडते. ती मनातल्या मनात बोलते, म्हणजे आईने मगाशी यासाठी कॉल केला होता तर.
आता मात्र कोणत्या तोंडाने परत कॉल करू, पण नाशिकला नेमकं कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय? आता मात्र लगेचच देविका पुढे येते आणि मीराला विचारत असते, अगं मीरा, त्या मुलाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय ग? आता मात्र मीरा म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, ते यांनाच माहिती असेल. आणि अशातच मीराला निरूपाच्या समोरच आता ही देविका म्हणत असते, विचार ना कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, पण मला एक कळत नाही, तू एवढी अस्वस्थ का होतेस? त्यावर निरूपा म्हणत असते, हो देविका, तू एवढी अस्वस्थ का होतेस? त्यावर मात्र आता देविकाकडे काहीच शब्द नसतात, पण तिच्या मनात मात्र एकच असतं, माझं बाळ, माझं बाळ. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा थेट आपल्या बेडरूम मध्ये गेलेली असते. त्याच वेळेला इकडे मीराच्या मनात मात्र वेगवेगळे प्रश्न येत असतात, कारण आज देविकाला ज्या पद्धतीने अस्वस्थ होताना मीराने पाहिलेलं असतं त्याने तिला अंदाज आलेला असतो, निश्चितच या देविकाचं आणि त्या मुलाचं काही ना काही कनेक्शन आहे. अशातच आता मीरा थेट जेवणाचा डबा घेऊन थेट त्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी घरातून बाहेर पडते. त्याच वेळेला देविका म्हणत असते, मीरा मी पण येऊ का तुझ्यासोबत? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, अगं कशाला, तू कशाला त्रास करून घेतेस, मी बघते काय करायचं ते. आणि अशातच आपण पाहतोय आता देविकाचा नाईलाज झालेला असतो, पण मीरा घरातून बाहेर पडते. देविका थेट मीराच्या मागोमाग त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचते. इकडे आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, बरं झालं धुमकेतू तू डबा आणलास, काय ना डॉक्टरने सांगितलं होतं घरचं जेवण पाहिजे. आणि अशातच आता थेट मीराला बंटीची आजी म्हणत असते, मीरा खरंच तू ना माझ्या नशिबामध्ये खूप चांगली आहेस, तुझ्यामुळे माझ्या बंटीचा जीव वाचतोय. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, मावशी कशाला काळजी करताय तुम्ही, माणूसच माणसाच्या मदतीसाठी जाऊन येतो ना. त्यावर मात्र आता तिथे आलेल्या देविकाला लांबूनच बंटी ऍडमिट आहे दिसतं आणि तिच्या काळजामध्ये धडकी भरते. त्यावर लगेचच आता थेट मीराचं लक्ष देविकाकडे जातं आणि थेट मीराने आता देविकाला फटकारलेलं असतं, काय ग देविका, नक्की या बंटीशी तुझा काय संबंध आहे? आता मात्र मागूनच देविकाची आई पुढे येते आणि म्हणते, मीरा मी सांगते हिचा काय संबंध आहे माझ्या नातवाशी. त्यावर मात्र देविका चांगलीच घाबरते आणि अशातच आता देविकाच्या समोरच तिच्या आईने सगळं काही सांगितलेलं असतं की ही माझी मुलगी आहे आणि जो बंटी आतमध्ये ऍडमिट आहे ना तो हिचा मुलगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा चांगलीच हादरते. मीरा म्हणत असते, म्हणजे तू त्या मुलाची आई आहेस? त्यावर मात्र आता देविका हो म्हणत असते आणि लगेचच आपण पाहतोय आता मीराने थेट हॉस्पिटलमध्येच या देविकाचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं आणि तिला चार गोष्टी सुनावलेल्या असतात. अगं अशी कशी आई आहेस तू, तुला तुझ्या मुलाची काळजी नाहीये? तुझ्या आईने जेव्हा तुला कॉल केला होता तेव्हा तू कॉल रिसीव्ह करून तिला बडबडलीस, पण साध्या त्या मुलाची विचारपूसही केली नाहीस. आपल्या घरी नेमकं काय चाललंय याचा अंदाज तुला घेऊसा वाटला नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, म्हणजे बाहेरगावी तुझे वडील आहेत, खूप पैसेवाले आहेत, हे पण सगळं तू खोटं खोटं बोललीस का तुझ्या सासूला? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, माझ्या सासूला म्हणू नको, आपल्या सासूला म्हण. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, ती मला सून म्हणतच नाही ना, आणि ती मला सासू म्हण असंही म्हणत नाही, मग तिला कसं सासू मानू मी? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, माफ कर मीरा, खरंच यापुढे मी तुझ्यासारखीच गरीब गाय बनून राहीन. त्यावर मीरा म्हणत असते, गरीब गाय म्हणून राहायची गरज नाहीये, पण सत्य सत्य लक्षात ठेव, तू जे काही वागलीस ना ते एक दिवस तुला खूप भारी पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खलास हो गया. चल चल हा.